माझा पहिला नमस्कार शिवछत्रपतीला, दुसरा नमस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला आणि ह्या चळवळीतल्या महात्मा ज्योतिबा फुले यांना नमस्कार. मी आज जे ह्या महाराष्ट्रामध्ये मी आज जे जिवंत आहे ना, आम्ही जे आहेत ते माझे लेकरं बाळा ते ह्या महामानवामुळे. पहिलं अभिनंदन ह्या महामानवाला. हे जे आपले आहेत यांनी फक्त आपल्याला आशीर्वाद दिला आणि त्यांचे बी उपकार मानतो मी. हे आमचे स्वामी समर्थ महाराज आहेत, हे विठ्ठल आहे, हे लक्ष्मी यांनी फक्त आपल्याला जीवन जगविण्याचा आशीर्वाद दिला. पण आपल्याला आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडून गोरगरिबाला न्याय देण्याचा आणि गोरगरिबाला हक्क पुरवण्याचा ह्या महामानवाचा आहे. पण आज ह्या महाराष्ट्राला मला एक संदेश द्यायचं आहे, ह्या महामानवायचं एकाही बॅनरवर किंवा पोस्टरवर फोटो लागत नाही ह्या भाजप सरकारचा. आणि हा भाजप सरकार, शिंदे सेना आणि भाजप आणि राष्ट्रवादी हे एका माईचे पिल्ले आहेत. यांनी एकाही पोस्टरवर फोटो घालला नाही. आज माझं मुख्यमंत्र्याला आव्हान आहे, तुमचा तुम्ही देवघर दाखवा, ह्या महामानवाचे फोटो आहेत का? तुम्ही एक प्रेस बोलवा, त्या प्रेसच्या माध्यमातून मीडियावाले बोलवा आणि तुमचे देव्हारे एकदा दाखवा कसे आहेत ते. या उघड्या डोळ्यानं जनतेनं पाहावं यायचा देव्हारा कसा आहे. हे रजाकारचे हुकुमशाही आहेत मित्रांनो. हा माझा शिवाजी महाराजाचा फोटो नाही, हा माझा डॉक्टर बाबासाहेबाचा फोटो नाही. यायला आधी अभिनंदन करतो. मी रात्रंदिवस याची सेवा करतो, याच्यामुळंच आज मी जीवन जगतो, माझे बालबच्चे जीवन जगते. आम्ही रात्रंदिवस सेवा करतो आणि तुम्ही कुठं महाराष्ट्र नेऊन घालायले, कुठं काय करायले, हे सगळे उघड्या जनतेने एकदा मला दाखवून द्यायचं आहे. हे सगळ्या गोष्टी, हे मला काही अभिमान नाही, मला माह्यामुळं काही हे नाही, पण आमची सेवा ही जिंदगीभर ह्या महामानवासंग राहणार आहे. आणि यांचे फक्त उपकार आहेत, यांचा आशीर्वाद आहे. पण सगळा महाराष्ट्र घडविला असेल तर ह्या एसटीनं आणि ह्या शिवाजी महाराजानं. तुम्हाला जर शिवाजी महाराजांनी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराची आणि ज्योतिबा फुलेची येते, तुम्ही नुसतं नावच घेता, कशामुळं हा महाराष्ट्र कुठं चालला आहे, कुठं नेऊन घालला, एक एक दिवस खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. मला माझं माझ्या मुख्यमंत्र्याला विचारलं नाही, मी जसं माझा देव म्हणतो ह्या हस्तीला, तसं तुझा एकदा देवघर दाखव मीडियाच्या माध्यमातून. मला काही दुसरं काही जास्त बोलायचं नाही. मला एक जाणजागृती का गोरगरीब जनतेची करायची. अरे कुठं मराठी मराठी झोपले का? मला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीतले मला साथ द्यालेत आणि ह्या शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेता, जय शिवाजी जय महाराष्ट्र म्हणता, कुठं घेऊन घाले तुम्ही? आज काळाची गरज आहे तुम्हाला जनतेला जागृत होण्याची. हे हे एवढंच बोलतो आणि माझं आज मित्र हो, ही काळाची गरज आहे. तुम्ही उघड्या डोळ्यानं बघत आहात ह्या महामानवाचे फोटो जर पोस्टरवर छापित नाहीत, हे आता तुम्ही विचार करायचा आहे. आज सगळे शिवाजी महाराज जय शिवाजी जय छत्रपती म्हणतात. जर माझ्या महाराजाचा अपमान जर तुम्हाला वाटत असेल, याचा फोटो जर छापित नसेल तर काय उघड्या डोळ्यानं महाराष्ट्रानं बघून घ्यावं. मी एक गरीब कुटुंबातला आहे.
कटिंबातला आहे, पण मला जनजागृती करायची, ह्या जनतेला सत्य दाखवायचं आहे. मी जरी उमेदवार असलो, मी मतदानाचा भिकारी नाही किंवा मला मतदान करा म्हणत नाही, पण मला या महाराष्ट्रामध्ये प्रोग्राम, महाराष्ट्राला सगळं आम्ही काय दैवताला पूजतो, आमचा देवर आणि अगोदर आम्ही हे महामानव देव समजितो. याने आपल्याला इतिहास घडविला आहे आणि याने आपल्याला काय आपल्याला अभ्यास दिला आहे. आज जे आम्ही जिवंत आहे, एवढी जनता जिवंत आहे, या महामानवामुळे. ह्या देव्हाऱ्यापेक्षा, याच्यापेक्षा याला किंमत यायला द्यावं लागत नाही. आज जय शिवाजी जय भवानी म्हणतात, लाज वाटू द्या मराठ्यांनो, शिवाजी महाराज या पोस्टरवर फोटो नाही. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. मला काय तुम्हाला भीक मागायचं नाही का तुम्हाला मतदान मागायचं नाही. तुमच्यामध्ये जर खरंच शिवाजी महाराजाचं रक्त असेल, खरंच बाळासाहेबाचं रक्त असेल, आज मला एवढे या वंचित बहुजन आघाडीचे एवढे मला सहकार्य करायलेत, एवढे मला ते बुद्ध समाजाचे सहकार्य करायलेत आणि तुम्ही मराठी काय करायलेत याचा इतिहास करा. मला काही घेणं देणं नाही, हे मला जागृत द्यायचं आहे. आज धन दांडगे लोक पैशावर बदमाशी करेल, पण तुमच्या शिवाजी महाराजाकडे जरा जागा, जरा ह्या महाराजाकडे जागा, ह्या महाराजाकडे जर नाही जागले, हे महाराष्ट्र खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही आणि हे देशद्रोही तुमचा महाराष्ट्र विकल्याशिवाय राहणार नाही. ही माझी तुम्हाला कळकळी आहे. तुम्ही मला काय मतदान मागा ना मी तुम्हाला, पण मला हे महाराष्ट्र जागा करून दाखवायचं आहे, हे तुम्हाला एकदा ह्या माध्यमातून सांगायलो. आम्ही काय पूजा करतो ते यायची रोज सकाळ संध्याकाळ ह्या मानवायची आम्ही हे देव्हारा मानलाय, हे दैवत मानतो ते यायला. आणि मला एखाद्या मंत्रतंत्रानं किंवा कोणी दाखवल्या हे फोटो त्याच्या देव्हारे त्यानं व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या कोणाच्या माध्यमातून त्याच्या या मुख्यमंत्र्यांना बी त्याचा देव्हारा दाखवा, तू पुस्तक यायला. हे नाटक आहे मित्रांनो, उघड्या डोळ्यानं पहा. मराठ्यांनो, जागे व्हा. माझ्या शिवाजी महाराजाचा अपमान झालाय. या शिवाजी महाराजांना फोटो लावला नाही एखाद्या बॅनरवर, तुम्ही काय डोळे झाकून घेतलेत का? हा? तुम्ही जय शिवाजी जय भवानी म्हणता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं जय म्हणता, आज एवढ्या मानवाचे फोटो नाहीत, हे देशानं बघावं. मला काय घेणं देणं नाही, पण मला ही जनजागृती करायची. आणि तुम्ही जर नुसतं शिवाजी महाराजाचं नावच घेत असाल तर हे तुमचं डुप्लिकेटपणा आहे आणि हे तुमचे राख लावल्याशिवाय सोडणार नाही. हेच मी कळकळीची विनंती आहे. एवढं बोलतो बस. येण्याचं कारण मला या अख्ख्या महाराष्ट्राला हे दाखवून द्यायचं, माझं दैवत का आहे आणि मी काय करतो म्हणून काय करू शकतो. माझ्या घरामध्ये माझं हे असं एवढं कुटुंब आहे. मी काय करणार श्रीमंत नाही किंवा मोठा माणूस नाही. माझं हे आता बघा हे लय कुटुंब आणि हे माझा देव्हारा. ह्या महामानवाने आपला सगळ्या महाराष्ट्राला इतिहास घडविला आहे. ह्या महाराजानं महाराष्ट्राला दिशा दाखवून दिली.
तरी पण आज एका पोस्टरवर एखाद्या ह्या मानवाचा फोटो नाही. आज मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की तुमचा देव्हारा ह्या दाखवा. मी यांचे रात्रंदिवस याची सेवा करतो आणि रात्रंदिवस आम्ही यांना पूजा करतो. ह्या मानवाचे आपल्यावर जनतेवर उपकार. आज कुठं महाराष्ट्र नेऊन घातला. आज हिंदू समाजाचे कुठं गेले लोक? माझ्या शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो नाही. आज एवढ्या चळवळीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो नाही, महात्मा ज्योतिबा फोटो नाही, महाराणी नाही. हे असे हे सगळ्या आज माजी मंत्री आहेत, आपल्या जिल्ह्याचे माजी मंत्री सुरेशराव होरपुरकर यांनी लाईव्ह येऊन त्यांचा देव्हारा दाखवा. ह्या महामानवाला पुस्तका ह्या शहरामध्ये हुकुमशाही चालली आज.